मनी लॉन्ड्रिंग किंवा यासारखे प्रकार असेल, त्याला आता पूर्णपणे त्याच्यामुळे चाप बसणार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. आपण पाहिलं तर तंत्रज्ञानाचे फायदे आपण सगळेच जण घेतोय. जीवनमान याच्यामुळे सुलभ झालंय. मात्र चुकीच्या गोष्टींमध्ये माणसं अडकत जात आहेत, असं कुठेतरी चित्र निर्माण झालंय आणि काही अंशी ते खरंही आहे. मग तंत्रज्ञानाचे लाभ घेताना हे जे सामाजिक भान आहे, जे ऑनलाईन आपण नेहमीच ऑनलाईन ॲप्सचा वापर करतो, हे कशाप्रकारे जपायला हवं?
सॉरी, मला थोडं परत तुमचा आवाज ब्रेक.
हां, पुन्हा एकदा मी तुम्हाला प्रश्न सांगते, की आपण तंत्रज्ञानाचे फायदे घेतोय सगळेच, त्याच्यामुळे आपलं जीवनमान देखील सुलभ झालंय. मात्र चुकीच्या गोष्टींमध्ये माणसं कुठेतरी अडकत चालली आहेत की काय असं वाटायला लागलंय आणि हे काही अंशी खरं देखील आहे. तर तंत्रज्ञानाचे लाभ घेताना हे जे भान आहे, ते कशाप्रकारे आपण सगळ्यांनी जपायला हवंय?
सगळ्यात महत्वाचं माझ्या मते इज तंत्रज्ञानाचा सगळ्यात जास्ती वापर हा तर सोशल हेट्रेडसाठी पण केला जातोय खूप प्रकारे. एकतर माझ्या मते की तुम्ही कुठलाही सोशल मीडिया वापरताना किंवा गेमिंग सुद्धा, ऑनलाईन गेमिंगवर सुद्धा तुम्ही जर का गेलात तर एकमेकांशी बोलताना असा एक द्वेष, एक निगेटिव्हिटी बाहेर येत असते. तर माझ्या मते तो एक भान ठेवून आपण विचार केला पाहिजे की हे आपल्याला काय प्रकारचे विचार या समाज माध्यमांवर किंवा सोशल मीडिया गेम्सवर वापरायचे आहेत. पण त्याच्यापेक्षा मला मोठा मुद्दा असा वाटतो की तंत्रज्ञानाचा वापर करून आपण आपलं आयुष्य हे पॉझिटिव्हली वाढवायचं आहे की आपण आपल्या आयुष्याचा वेळ हा 10-10, 12-12 तास या सगळ्या गेमिंग आणि सोशल मीडिया ऍप्स आणि सोशल व्हॉटएव्हर या सगळ्या गोष्टींमध्ये वाया घालवायचा आहे, याचा प्रत्येकाने आपण स्वतः विचार केला पाहिजे. कारण की अनफॉर्च्युनेटली मी तुम्हाला सांगतो, म्हणजे याचा पूर्णपणे ओनस हा समाजावर किंवा लोकांवर टाकता येणार नाही. याचं कारण असं आहे की ह्या सगळ्या ज्या सोशल मीडिया कंपनीज आहेत किंवा सगळे जे सोशल गेमिंग ऍप आहेत, हे डोपमिन ड्रिव्हन अल्गोरिदमने बनवले जातात. म्हणजे त्यांचा पूर्ण युजर एक्सपिरियन्स हा अशा प्रकारे तयार केला जातो की तुम्हाला सतत सतत पुन्हा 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 येऊन ते सोशल मीडिया गेम्स किंवा सोशल मीडिया ऍप्स तुम्हाला वापरायची आतून इच्छा होते. तर कुठेतरी या विषयाची जनजागृती होणं गरजेचं आहे. कुठेतरी माझ्या मते कलेक्टिव्हली सगळ्यांनी, सामाजिक संस्था असतील किंवा एक सिटीजन फोरम असतील किंवा गव्हर्नमेंट सुद्धा असेल, जे गव्हर्नमेंटने सुरुवात केली बाय the way, म्हणजे मी या ऑनलाईन गेमिंग विधेयकाला खूप मोठी विक्टरी समजतो for everybody that is suffering through, ज्यांना ज्यांना सोशल मीडियामुळे किंवा सोशल गेम्समुळे त्रास होतोय त्यांच्यासाठी आम्ही खूप मोठा विजय समजतो.
बरोबर आहे.
आणि मला खरंच या सरकारचं अभिनंदन करावं असं वाटतं की एक एवढं मोठं विधेयक त्यांनी देशात आणलेलं आणि हे आणणं सोपं नव्हतं, कारण की खूप मोठा त्याच्यामध्ये अर्थ म्हणजे 32,000 करोडची ती इंडस्ट्री होती.
बरोबर आहे.
अशा इंडस्ट्रीवर समाजाच्या भल्यासाठी बंधनं आणणं ही एका कुठल्याही जगातल्या सरकारला करणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्याचं खरंच आपण अभिनंदन केलं पाहिजे. तर ज्या प्रकारे सरकारने हे विधेयक आणून कुठेतरी लोकांना तंत्रज्ञानाचा वापर बऱ्यापैकी चांगल्यासाठी करण्यासाठी प्रोत्साहित करतायत, तशाच पद्धतीने बाकीच्या सामाजिक संस्थांनी सुद्धा किंवा बाकीच्या सगळ्या सिटीजन्स फोरमनी एकत्र येऊन या सोशल मीडिया ऍप्सला किंवा या तंत्रज्ञानाला कसं पॉझिटिव्हली वापरता येईल याचा आपण विचार केला पाहिजे. आणि माझ्या मते आता सोशल मीडिया चांगले ऍप्स पण चांगले बेटर वापरले पाहिजेत असं माझं मत आहे की इंस्टाग्रामवर डूम स्क्रोलिंग वगैरे करण्यापेक्षा थोडं रेडिट वगैरे सारखे ऍप वापरले तर थोडं ज्ञानात तरी भर पडेल लोकांच्या, असं मला वाटतं.
बरोबर आहे.
सो असं या पद्धतीने थोडंसं मायनर मायनर हॅबिच्युअल चेंजेस आपण केले पाहिजे.
म्हणजे आता सरकारने विधेयक आणलंय, त्याचा कायदा देखील आता होणार आहे.